एवढा मोठा सोहळा आहे पण कुणाला निमंत्रण नाही. अठरा पगड जातीतले वारकरी पण कधी वाद नाही. लाखो वारकऱ्यांचा सोहळा आहे पण एकही उपाशी नाही. नव्वद वर्ष चालणाराच वय पण चालण्याचा कसलाही त्रास नाही. ऊन वारा पावसाचा सामना आहे, कसलीही चिंता नाही. एकवीस दिवस संसाराचा त्याग आहे पण घरच्यांची काळजी नाही. आणि शंभर गावची माणसं एका दिंडीत आहे पण कसलाही दुजाभाव नाही. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे.
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. सान थोर.